नमस्कार मित्रांनो, पाच जुलैला शालेय शिक्षणामध्ये, प्राथमिक शिक्षणामध्ये तिसरा विषय हिंदी नको म्हणून किंवा खरं तर हिंदी सक्ती नको या बॅनरखाली राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले. तेव्हापासनं मराठी माध्यमवीरांना, पुरोगामी विचारांच्या सगळ्या कंपूला, म्हणजे त्याच्यामध्ये सामाजिक कार्यकर्ते, पर्यावरणवादी कार्यकर्ते, विवेकवादी कार्यकर्ते, तर्कवादी कार्यकर्ते, मानवाधिकारवादी कार्यकर्ते या सगळ्यांना प्रचंड हुरूप आलेला आहे. दोन पक्षांचं बोलायचं झालं तर मनसेतल्याही काही कार्यकर्त्यांना तो हुरूप आला होता, पण त्यांना राज ठाकरेंनी गप्प बसायला सांगितलं. ज्यांच्याकडे जबाबदारी आहे त्यांनीच बोलावं असं सांगितल्यामुळे ते शांत झालेत. पण उबाठा सेनेचे लोक मात्र ही युती झालीच आहे या आविर्भावात हत्तीवरनं साखर वाटायला लागले होते. आता त्यांच्याही मनात चलबिचल व्हायला सुरुवात झालेली आहे की नेमकं राज ठाकरेंच्या मनात काय आहे. राज ठाकरेंनी काय करायचं आहे हा त्यांचा निर्णय आहे, त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे. त्याच्यासाठी त्यांचं काहीतरी चिंतन शिबिर वगैरे आहे असं ऐकलं होतं. सोळा जुलैला ते निर्णय घेतील किंवा कार्यकर्त्यांशी संवाद साधून त्यांच्याकडनं जाणून घेतील की त्यांच्या मनात काय आहे ते, आणि त्यामुळे सर्वस्वी हा त्यांचा निर्णय आहे. पण त्यांनी मराठीच्या मुद्द्यावर महापालिकेच्या निवडणुकांसाठी एकत्र यावं यासाठी सर्वत्र दबाव टाकण्याचं काम जोरात सुरू आहे. हे घडत असताना महाराष्ट्रातल्या अकरा गडकिल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये समावेश झालेला आहे. बारावा किल्लाही शिवाजी महाराजांचाच आहे, पण तो तमिळनाडूतल्या जिंजी येथील आहे. पण असं असताना म्हणजे एकीकडे ज्या गोष्टीसाठी राज ठाकरे अनेक वर्ष आग्रही होते, म्हणजे समुद्रामध्ये, अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य स्मारक किंवा अश्वारूढ पुतळा उभारण्याचं स्वप्न हे शिवसेनेचं होतं, ते अव्यवहार्य असल्याचं राज ठाकरे पहिल्यापासून बोलत होते. पण कदाचित तेव्हा मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंचा हट्ट पुरवण्यासाठी त्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केले असावेत. नंतर ते प्रयत्न फसले. आता त्याचं काय झालं हे कोणीही बोलत नाहीये, सांगत नाहीये.
पण जे राज ठाकरेंचं स्वप्न होतं त्याची परिपूर्णता करण्यासाठी का होईना जी एक पहिली गोष्ट आवश्यक होती की त्यांचा समावेश जागतिक वारशांच्या यादीमध्ये झाल्यामुळे तिथलं अतिक्रमण हटवणं थोडंसं सोपं होणार आहे, कारण खंडी खंडीनी दया घेऊन आपलं सर्वोच्च न्यायालय बसलंच आहे आणि त्यांच्यासाठी. आणि ही गोष्ट फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांची नाही आहे, हीच गोष्ट छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसची आहे. या सी एस एम टी ज्याला हल्ली म्हटलं जातं, कारण एवढं मोठं नाव म्हणायला अनेकांना त्रास होतो, पण या रेल्वे स्थानकाच्या परिसरात कितीतरी गर्दुल्ले बसलेले असायचे, मी अनेक वेळा बघितलेले आहेत. हे ज्यांना नशा करणं, स्वस्त नशा करणं जमतं त्यांच्यासाठी ते ज्याला बूट पॉलिश असेल किंवा जर इरेजर असेल त्याच्या बाटल्या घेऊन ते हुंगत बसलेली मुलं त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने असलेल्या रेल्वे स्टेशनच्या परिसरात चाललेला वेश्या व्यवसाय, कधी तुम्ही रात्री साडेआठ नऊला येऊन बघा त्या भागातनं, या सगळ्या गोष्टी तिथे चालू असायच्या. तऱ्हेतऱ्हेचे भिकारी, खास करून जिथे मेल एक्सप्रेस गाड्या जातात तिथे बसलेले असायचे. आता तिथली परिस्थिती सुधारायला लागली, कारण एका प्रकारे तो युनेस्कोचा जागतिक वारसा त्या स्थानकाला मिळाल्यापासनं, निधी आल्यापासनं, आणि आता मोदी सरकारने या सगळ्या स्थानकाचा कायापालट करण्यासाठी प्रयत्न करायचं ठरवल्यानंतर परिस्थिती अजूनही पूर्णपणे सुधारलेली नाहीये, पण सुधारू लागलेली आहे. आणि ती संधी आता या गडकिल्ल्यांच्या बाबतीत आहे. तुम्ही म्हणाल या गडकिल्ल्यांचा महापालिकेच्या निवडणुकांशी संबंध काय? सांगायचा उद्देश हा की ज्या गोष्टींसाठी मनसे आग्रही होत्या त्यातल्या काही गोष्टी, एक ही गोष्ट असेल, दुसरी गोष्ट पायाभूत सुविधा निर्मिती असेल. याच्यामध्ये कालच मी व्हिडिओ केला, नवी मुंबईच्या विमानतळाचा असेल, मिसिंग लिंकचा असेल, आणि त्यामुळे महाराष्ट्रात ज्या प्रकारचं जागतिक दर्जाच्या पायाभूत सुविधा यायला पाहिजे ते काम तुम्हाला त्याचं श्रेय द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता, नाही द्यायचं तर नाही देऊ शकत, पण ते देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावर अधिक गतिशीलपणे होऊ लागलेलं आहे. माझं अजिबात म्हणणं नाही आहे की मनसेनी भाजपाच्या सोबत युती करून किंवा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कोणत्याही प्रकारचं सेटिंग करून निवडणूक लढवावी. त्यांना जर भाजपाच्या विरोधात लढायचं असेल तर त्यांनी अवश्य भाजपाच्या विरोधात निवडणूक लढावी. फक्त ही निवडणूक लढताना उबाठा सेनेसोबत जायचं की नाही हा निर्णय राज ठाकरेंना घ्यायचा आहे. उबाठा सेनेसोबत जायलाही माझी काही हरकत नव्हती. जर ही युती म्हणजे उबाठा सेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही युती जर खरोखर मराठी माणसाचं हित डोळ्यासमोर ठेवून, हिंदुत्वाची विचारधारा डोळ्यासमोर ठेवून केली जात असेल, केली जाणार असेल तर त्या युतीलाही माझी काही हरकत नव्हती. शेवटी निवडणुकांमध्ये तुम्ही कोणासोबत जावं, कोणत्या मुद्द्यांवर लढावं हा सर्वस्वी तुमच्या पक्षाचा आणि तुमच्या कार्यकर्त्यांचा विषय, त्याच्यामध्ये नाही म्हणण्यासारखं काहीच नाहीये. पण मुद्दा असा आहे की ज्या गोष्टींसाठी आपण उबाठा सेनेबरोबर जायचा विचार करतोय त्या उबाठा सेनेला मराठी माणसांच्या हितासाठी काडीचंही देणं घेणं आहे का? याचं कारण एकीकडे या हिंदी सक्तीविरुद्ध आंदोलन करता करताच दुसरीकडे आझाद मैदानात चालू असलेलं ख्रिस्ती धर्मगुरूंचं, म्हणजे ते पादर पा काय म्हणतात पादरी आणि जे काही त्यांचे त्यांचं जे आहे आंदोलन त्याच्यातही हे लोक आहेत. दुसरीकडे हे जे कम्युनिस्ट लोक आहेत त्यांचा जो लढा आहे महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात आणि ज्याच्यामध्ये स्वतः शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भास्करराव जाधव आणि अजय चौधरी होते, ज्या गिरण गावात जिथे कम्युनिस्टांचा हिंसाचार सर्वाधिक होता तिथले अजय चौधरी यामध्ये होते, त्यालाच विरोध करायला उबाठा सेना समोर आलेली आहे. महापालिकेच्या निवडणुकांच्या पूर्वी असाच एखादा विषय मुस्लिम समाजाबद्दल निघाला तर डोक्यावर जाळीदार टोपी घालून हेच लोक पुढे उतरणार आहेत, कारण त्यांच्यासाठी म्हणजे मनसेपेक्षा उबाठा सेनेला त्यांचं लक्ष स्पष्ट आहे. म्हणजे राज आणि उद्धव या दोन भावांच्यात एका प्रकारे उद्धव ठाकरे यशस्वी ठरले, कारण त्यांचं उद्दिष्ट त्यांना डोळ्यासमोर दिसत होतं. त्यांचं उद्दिष्ट नव्वद टक्के मिळवण्याचं नव्हतं, त्यांचं उद्दिष्ट महाराष्ट्राला कुठले मोठ्या देशातलं क्रमांक एकचं राज्य बनवणं किंवा विकसित राज्य बनवणं किंवा अशा प्रकारचं स्वप्न त्यांनी बघितलंच नव्हतं. त्यांचं स्वप्न स्पष्ट होतं, स्वतः खुर्चीत बसणं, स्वतःच्या मुलाला खुर्चीत बसवणं आणि मुंबई महानगरपालिका स्वतःच्या ताब्यात ठेवणं, एवढं सोपं स्वप्न होतं. म्हणजे कधी कधी जो विद्यार्थी बोर्डात येण्यासाठी प्रयत्न करतो त्याचं स्वप्न उगतं, पण जो चाळीस टक्के मार्क मिळवण्याचं स्वप्न घेऊन काम करतो तो चाळीस टक्के मार्क मिळवण्यात यशस्वी होतो, कारण त्याला माहिती असतं की कुठल्या प्रश्नांना हात घालायचाच नाहीये आणि कुठल्या प्रश्नांना हात घालायचा आहे. आणि त्या बाबतीत उद्धव ठाकरेंचं श्रेय निश्चित आहे. आपल्याला काय हवंय हे त्यांना राज ठाकरेंपेक्षा कदाचित अधिक जास्त चांगल्या पद्धतीने आयुष्यात कळलं होतं. पण मराठी माणसासाठी जरी ही युती झाली तरी त्याच्यामध्ये डावे कम्युनिस्ट पुरोगामी ज्यांना या सगळ्या लोकांना ज्यांनी आयुष्यभर बाळासाहेबांचा विरोध केला त्यांना उद्धव ठाकरेंनी या स्मारक समितीत बाळासाहेबांच्यात घेतलेलं आहे. ते लोक धर्मांध मुसलमान या सगळ्यांना आणि मग जलेबेनू फाफडा, केमछो वरळी या लोकांनाही आकृष्ट करण्याचा प्रयत्न.
कारण मुंबईचं महापौरपद मिळवण्यासाठी या सगळ्यांना एकत्र आणणं आवश्यक आहे, त्याच्याशिवाय महापौरपद मिळणार नाही. आणि त्यामुळे जर मनसेला उबाठा सेनेसोबत जायचं असेल तर मराठीच्या मुद्द्यावर ही युती झाली तर ठीकच आहे, पण त्याच्यासोबत हिंदुत्वाच्या विषयांवर कोणत्या गोष्टी त्यांनी कराव्यात, लांगुल चालनाच्या बाबतीत कोणत्या गोष्टी करू नयेत, कोणाला हातभर दूर ठेवावं, याच्या काही अटी शर्ती राज ठाकरेंनी आधीच घालाव्यात की आपण एकत्र लढू शकू, पण ही सगळी पुरोगामी भंपक मंडळी ज्यांनी कधी हिंदुत्वाच्या विचारधारेचा कायम आयुष्यभर द्वेष केला त्याच्या विरोधात ते लढले, त्यांना चार हात दूर ठेवणं, लांगुल चालन न करणं, या गोष्टी जर मान्य असतील तर ही युती होऊ शकेल. आणि जर नाही झाली तर मनसे भाजपा शिवसेनेच्या विरोधात लढेल. हे खरं आहे की जर उबाठा सेना आणि मनसे वेगळे लढले तर राजकीयदृष्ट्या मनसेचं अधिक नुकसान होऊ शकेल, निश्चित होईल. म्हणजे तुम्ही म्हणाल बरोबर आहे, तुम्हाला भाजपाला जिंकवायचं आहे त्यामुळे तुम्ही दोन भाऊ वेगळे लढतील याच्यासाठीच भूमिका घेणार. मी नाकारत नाहीये की हे असं झालं तर भाजपाला त्याचा फायदा होईल, पण मनसे आणि उबाठा सेनेमध्ये जर आपण कोणत्या मुद्द्यांवर एकत्र लढतोय, मराठीच्या मुद्द्याव्यतिरिक्त बाकीच्या मुद्द्यांवर आपली भूमिका काय आहे ते जर निश्चित नसेल तर त्याचा तोटा मनसेला होणार आहे आणि सगळा फायदा उबाठा सेनेला होणार आहे. आणि दुसरीकडे जसं मी सातत्याने म्हणतोय, मनसे स्थापना झाल्यानंतर पहिल्या निवडणुकीनंतर मनसेचा परफॉर्मन्स, मनसेची कामगिरी सातत्याने घसरत आहे, पण ती घसरत असली तरी एक राजकीय पक्ष म्हणून मनसे आपलं अस्तित्व टिकून आहे. आणि त्यामुळे आणखीन एका निवडणुकीतल्या पराभवामुळे मनसेचं अस्तित्व काही संपणार नाहीये. पण जर या महापालिका निवडणुकांमध्ये उबाठा सेनेच्या नशिबी महत्त्वाची आणि खास करून मुंबईची महापालिका आली नाही तर हा पक्ष पाला पाचोळ्यासारखा उडून जाणार आहे. फक्त उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, प्रियंका चतुर्वेदी आणि संजय राऊत हेच जण चार जण त्या पक्षात उरतील. प्रियंका चतुर्वेदींचे सांगता येत नाही. आणि त्यानंतरची जी संधी आहे, कारण काँग्रेसची पण अवस्था अशीच गलितगात्र झालेली आहे, त्यानंतरची संधी मनसेला मिळू शकते. अर्थातच राजकारणात बलदंड भाजपाविरुद्ध एकट्याने लढायचं का चार पाच पक्षांना सोबत घेऊन लढायचं, प्रत्येकाचे काही फायदे आहेत काही तोटे आहेत. पण माझं असं मत आहे की चार जणांना एकत्र घेऊन लढताना त्याच्यामध्ये आपली जी काही मूळ विचारधारा आहे त्या विचारधारेबद्दलही अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. मनसेच्या लोकांना ते मान्य नसतात, त्यांचं म्हणणं असतं की आम्ही विचारधारा कधीच सोडली नव्हती, भाजपानेच विचारधारा सोडली होती आणि म्हणून म्हटलं जी काही तुमची विचारधारा आहे त्या विचारधारेशी तडजोड न करता जर उबाठा सेनेसोबत, काँग्रेससोबत, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटासोबत किंवा अबू आझमीसोबत लढायचं असेल तर लढायला हरकत नाही, पण आपली या बाबतीतली भूमिका, मराठीबाबतची कटिबद्धता माहिती आहे, पण या बाकीच्या मुद्द्यांबाबतची आपली भूमिका स्पष्ट करून उबाठा सेनेला पर्याय द्यायची आवश्यकता आहे की लढायचं असेल एकत्र तर या मुद्द्यांवर तुमची भूमिका काय आहे ते सांगा. कारण ती जर भूमिका मनसेने घेतली नाही तर उबाठा सेनेपाठी फरफटत जावं लागणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.